शिरोळ शहरातील यादव आणि पाटील हे दोन्ही गट भ्रष्टाचाराला खतपाणी घालणारे आणि घराणेशाहीला बळ देणारे आहेत. यामुळे शहराचा विकास खुंटलाय. तसेच नागरिकांना मूलभूत सुविधा देण्यासाठी सत्ताधारी पाटील व विरोधी यादव हे दोन्ही गट कुचकामी ठरलेत. पाणी, आरोग्य आणि स्वच्छता याबाबत अनागोंदी कारभार झालाय. यामुळं या प्रस्थापित दोन्ही गटांना जनता कंटाळली असून सध्याच्या दोन्ही गटांच्या राजकारणात गावचं हित नाही हे लक्षात घेऊन शिरोळच्या जनतेनं यादव पाटील आघाडीला पालिकेतून हद्दपार करून अंकुश संघटनेला संधी द्यावी. शिरोळ शहराच्या विकासासाठी शहरातील प्रामाणिक निष्कलंक युवक कार्यकर्त्यांना सोबत घेऊन या दोन्ही गटांना विरोधी विरोधात आघाडी करून या निवडणुकीला सामोरे जाणार असल्याची माहिती आंदोलन अंकुशचे प्रमुख धनाजी चुडमुंगे यांनी पत्रकार बैठकीत दिली. ते पुढे चुडमुंगे म्हणाले की शिरोळ शहराच्या गती शहराचा गतीने विकास व्हावा आणि लोकांना चांगल्या उच्च दर्जाच्या सुविधा मिळाव्यात या उद्देशानं आम्ही आंदोलनाच्या रेट्यातून नगर परिषद मंजूर करून आणली. गेल्या सहा वर्षात शासनानं भरपूर निधीही दिला. टक्केवारीवर लक्ष ठेवून सत्ताधारी पाटील गट आणि विरोधक यादव गट संगनमतानं निधीचा वापर केला. गावात शासनाच्या निधीतून जी विकास कामं झाली ती भविष्यात विचार करून झालेली नाहीत. विकास कामं करताना जादा दराने देऊन घोटाळा, नवीन नळ पाणी योजनेत घोटाळा, कर आकारणी करताना घोळ, परस्पर नळ कनेक्शन साहित्य खरेदीमध्ये घोळ अशी घोटाळ्यांची मालिकाच पाच वर्षात सत्ताधाऱ्यांकडून सुरू होती. सक्षम विरोधी नगरसेवक संख्या सभागृहात असताना त्यांनीही या घोटाळ्यांच्या प्रकाराला विरोध केला नाही. सत्ताधाऱ्यांना इमाने इतबारे साथ देऊन सत्ताधारी व विरोधी गटानं गावाची घोर फसवणूक केली आहे. त्यामुळं या सत्ताधाऱ्यांना पालिकेच्या राजकारणातून हद्दपार करून घरी बसवा आणि आंदोलन अंकुशला संधी द्या असं धनाजी चुडमुंगे यांनी सांगितलं. यावेळी आंदोलन अंकुश शिरोळ शहराध्यक्ष अक्षय पाटील यांनी स्वागत केलं. दीपक पाटील, भारत ढाले, पोपट राणे संकपाळ, आनंद भातमारे, शशिकांत काळे, एकनाथ माने यांच्यासह आंदोलन अंकुशचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. राकेश जगदाळे यांनी आभार मानले. यावेळी नगराध्यक्षपदाच्या उमेदवारीसाठी ज्येष्ठ पत्रकार डॉक्टर दगडू माने यांच्या पत्नी सौ संगीता दगडू माने तसेच चळवळीचे कार्यकर्ते विश्वास उर्फ दादा काळे यांच्या पत्नी सौ श्वेता काळे यांनी देखील आमच्यासोबत यावं, आम्ही त्यांच्या विजयासाठी जीवाचं रान करू असं सांगून पत्रकार दगडू माने व दादा काळे यांना उमेदवारीची खुली ऑफरच धनाजी चुडमुंगे यांनी पत्रकार बैठकीतून दिली. मराठी एस न्यूजसाठी शिरोळहून दिलीप कोळी.